आकाशवाणी नागपूर विना डोंगरवर आपल्याला ठळक बातम्या देत आहे शेतकऱ्यांच्या घामाला कष्टाला न्याय देण्यासाठी भारतातील कृषी क्षेत्रासाठी काम करणारे सर्व संशोधक केंद्र सरकार राज्य सरकार आणि सर्व संस्था एकत्र येऊन मिशन मोडवर काम करण्याची गरज आहे व्यवस्थेतील ही त्रुटी दूर करण्यासाठी एक राष्ट्र एक कृषी आणि एक टीम म्हणून कृषी विभाग आता काम करेल अशी घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केली महाराष्ट्र शासन कृषी विभाग भारतीय कृषी अनुसंधान परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित विकस कृषी संकल्प अंतर्गत किसान संमेलनात ते बोलत होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नागपुरातील सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला कृषी मंत्री अॅडव्होकेट माणिक कोकाटे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते यावेळी बोलताना राज्यात शेतकऱ्यांना भेडसावणारा विजेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही धोरणात्मक निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं शेतकऱ्यांना दिवसाही विजेचा पुरवठा व्हावा यासाठी केंद्र सरकारच्या कुसुम योजनेला मुख्यमंत्री सौर कृषी योजनेची जोड दिली आहे यातून सोळा हजार मेगावॅट वीज निर्मितीचं काम सुरू केलं असून आजच्या घडीला यातील चार हजार मेगावॅटची निर्मिती पूर्णत्वाला आली असल्याचं ते म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध दहा विषयांवर शंभर दिवसांचा राज्यस्तरीय कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम घोषित केला होता काल महसूल विभागनिहाय सरस ठरलेल्या कार्यालयांचा निकाल जाहीर करण्यात आला यामध्ये नागपूर विभागातून महावितरणच्या आरबी उपविभागानं प्रथम मूल उपविभागानं द्वितीय तर भंडारा शहर उपविभागानं तृतीय क्रमांक पटकावला अमरावती विभागात महावितरणच्या चांदूर बाजार उपविभागानं प्रथम शेगाव उपविभागानं द्वितीय तर मूर्तिजापूर उपविभागानं तृतीय क्रमांक पटकावला एल क्रिकेटमध्ये जयपूरमधील सवाई मानसिंग स्टेडियमवर आज झालेल्या सामन्यात पंजाब किंग्स संघानं राजस्थान रॉयल्सचा दहा धावांनी पराभव हो केला सध्या दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियमवर सामना सुरू आहे गुजरात संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला असून अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या दिल्ली संघाच्या तेराव्या षटकात दोन गडीबाद एकशे अकरा धावा झाल्या होत्या विदर्भात भंडारा गडचिरोली गोंदिया अकोला वाशिम यवतमाळ अमरावती चंद्रपूर बुलढाणा नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे विदर्भात तापमानात बरीच घट झाली असून आज ब्रह्मपुरी इथं एकेचाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं नागपूरमध्ये चाळीस पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली नागप्रात आज संध्याकाळपासून ढगाळ वातावरण आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल नमस्कार